लाडके भाऊ, लाडकी बहिणी, प्रशिक्षणार्थी, धनगर बांधवांना सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माननीय बच्चूभाऊ कडू, आपण मॅनेज झालात का, असा जनसामान्याचा आवाज आज राज्यामध्ये पसरू लागला आहे. राज्याचे लबाड मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, मंगलप्रभात लोढा, अजित पवार, तसेच देशाचे प्रधानमंत्री लबाड मोदी, शहा गेल्या 2014 साली धनगरांना फसवलं, आदिवासींना फसवलं, माझ्या बळीराजाला फसवलं, मराठा समाजाला फसवलं, ओबीसींना फसवलं, जैन, वाणी, मारवाडी, ब्राह्मण, तसेच हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वच आम्ही भाई भाई सर्वांना यांनी फसवलं. आणि 2024 साली माझ्या राज्यातील लाडके बहिणी, लाडके भाऊ, तसेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांना फसवलं. शेतकऱ्यांना सांगितलं उतारा कोरा करू, गोरगरिबांना सांगितलं, तरुणांना सांगितलं 15 लाख रुपये खात्यात देऊ, काळेधनच्या नावाने फसवलं. गोरगरीब जनतेला सांगितलं 2022मध्ये तोपर्यंत तुम्हाला पक्के घर देऊ, परंतु या हरामखोरांनी आजपर्यंत कोणत्याही गोष्टीची दखल घेतलेली नाही, दिलेलं नाही. धुळे जिल्ह्यातील सुट्रेपाडा या पुण्यनगरीमध्ये आणि आनंदखेडा पुण्यनगरीमध्ये आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष कविताताई व अभिलालदादा देवरे वयाच्या 34व्या वर्षी स्वतःच्या 10 वर्षाचा मुलगा राजेश, 14 वर्षाची मुलगी भाग्यश्री, आई आसरताई आणि बहीण पवित्राबाई यांना सोबत घेऊन या राज्यातले गोरगरीब जनतेसाठी, सर्व धर्म समभाव तरुण पिढीच्या भविष्यासाठी सुटपाडा पुण्यनगरीमध्ये 16 दिवस अन्नत्याग केलं. 18 ऑक्टोबरपासून आजपर्यंत, आज एकादशी, 16 दिवस धरणे आंदोलन, 16 दुन 32 आणि 3 दिवस आनंदखेडा या ठिकाणी धरणे आंदोलन. वयाच्या 34व्या वर्षी 35 दिवस बलिदान दिलं. पण बच्चूभाऊ, मी तुम्हाला एकच प्रश्न करतो आणि माझ्या लाडके भाऊ, लाडक्या बहिणींना, सर्व धर्म समभाव प्रशिक्षणार्थ्यांना, शेतकरी राजाला, मला सगळ्यांना एक धनगर समाजाला मला एकच प्रश्न आहे. भारतीय राज्यघटनेच्या आधारावर अभिलालदादा देवरे गेल्या 35 दिवसापासून बलिदान देत आहेत. मला शासन दरबारून, मग ते कलेक्टर असतील, प्रांत असतील, तहसील असतील, पोलीस अधीक्षक, निरीक्षक असतील, प्रशासकीय अधिकारी, तसेच आयुक्त असतील, विभागीय आयुक्त असतील, राज्याचे आयुक्त असतील, यांच्याकडून पत्रव्यवहार होतो, परंतु माझ्यापर्यंत येण्याची धाडस या लबाडांना नाही. ते देवेंद्र फडणवीस असेल, एकनाथ शिंदे असतील, मंगलप्रभात लोढा असतील, अजित पवार असतील, नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, यांची अवकात नाही माझ्यापर्यंत येण्याची, कारण मी भारतीय राज्यघटनेच्या आधारावर हा लढा लढत आहे. भारतीय राज्यघटनेचा आधार कलम क्रमांक 14, 15(4), 16(4), 19 ABG, 21, 21 A, 23, 39, 41, 43, 46, 51 AJ, आंतरराष्ट्रीय UDAR 1948, अनुच्छेद 2, 23 आणि 25. या भारतीय राज्यघटनेच्या आधारावर लढणारा अभिलाल दादा देवरे यांच्यापर्यंत येण्याची यांची अवकात नाही, कारण माझ्या प्रश्नाचे उत्तर हे देऊ शकत नाही. मी यांना सांगितलं, तुमच्याकडनं जरी देता येत नसतील तर माझे संविधानिक प्रश्न आहेत, तुमच्याकडे वकील नसतील तर तुम्ही परदेशात जा आणि तिथून घेऊन या आणि माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या, ते पण लाईव्हमध्ये द्या. पण ते देऊ शकत नाही. धुळे जिल्ह्याला येऊन सुद्धा देवेंद्र फडणवीस अभिलाल दादा देवरे यांना भेट देऊ शकत नाही. नरेंद्र मोदी आणि ते त्यांचे कोणत्याही दलाल आपल्यापर्यंत येऊ शकत नाही. पण बच्चू भाऊ, आपलं कुठंतरी चुकतं. जनसामान्याचा आवाज तुमच्यावर जर बोट दाखवत असेल तर आपलं कुठंतरी चुकलं. याला कारण एकच, तर तुम्ही या महाराष्ट्रातील या जनतेला, या शेतकरी राजाला कुठंतरी फसवलं का काय, असा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. बच्चू भाऊ, तुम्हाला एकच विनंती आहे, जर तुम्ही फसवलं असेल तर ते स्पष्ट सांगा आणि नसेल ते सुद्धा स्पष्ट करा. कारण रात्री पहाटी भेटणारे आमदार, खासदार, मंत्री यांना जर आपण केव्हा तरी भेटू शकतो, तर याचा अर्थ असं, जनसामान्य आवाज म्हणून जर आपल्याला लढायचं असेल तर आपल्याला यांच्यापासून दूर राहावं लागतं. अभिलाल दादा देवरे यांनी सुटरेपाडा आणि आनंदखेडा पुण्यनगरी किंवा धुळे जिल्हा हा कधीच सोडलेला नाही. कधीच आमदार, खासदार, मंत्रीपर्यंत दलाली केली नाही किंवा कोणापुढे जाण्याची आवश्यकता नाही आणि मी जाऊ शकत नाही, कारण मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमृत पिलेला आहे, त्यांनी दिलेलं संविधानाचं तसेच गीतेचे अमृत पिलेलं आहे. येन युद्धात् सिध्यन्ति मम गात्राणि म्हणून अर्जुन शस्त्राखाली टाकतो तेव्हा भगवंत शूद्रं हृदय दौर्बल्यम सांगून मनातील शूद्रभाव काढून टाको, युद्धाय कृतनिश्चय बन. समोरचे जरी आपले भाऊबंदकी असले पण ते कौरव आहेत, आपण पाच पांडव आहोत आणि पांडवांनी जोपर्यंत आपला विजय होत नाही तोपर्यंत त्यांच्याकडे बघू नये. ते कोणीही असो, तो आपला जवळचा जरी असला तरी त्यांच्याकडे जाऊ नये, हा माझा सल्ला आहे. जर माझं गीतामध्ये आणि संविधानामध्ये जर आमची एवढी ताकद असेल, एवढंच काय, आमच्या देशामध्ये माझ्या महापुरुषांनी बलिदान दिलं. ज्या प्रकारे अभिलाल दादा देवरे छोट्याशा गावामध्ये अन्नत्याग उपोषण 16 दिवस करतो, 16 दिवस धरणे आंदोलन करतो, आणि 3 दिवस आनंदखेडा इथं धरणे आंदोलन, वयाच्या 34व्या वर्षी 35 दिवस बलिदान देतो. त्याच प्रकारे या देशामध्ये महापुरुषांनी जेलमध्ये सुद्धा बलिदान दिलेलं आहे. हे बच्चू भाऊ आपण विसरू नका. कधी बलिदान देत असताना आपण आमदार, खासदार, मंत्र्यांना भेटू नये. माझ्या प्रशिक्षणार्थी बांधवांना सुद्धा मला एकच नम्र प्रार्थना करायची आहे, ज्याला नोकरीची गरज असेल त्यांनी सुद्धा अभिलाल दादा देवरे यांना साथ द्या. कारण रात्री पहाटे भेटणारे आमदार, खासदार, मंत्री यांना जे भेटतात ते कुठेतरी मॅनेज होण्याच्या भूमिकेत असतात. रात्री पहाटे भेटणं हे अतिशय चुकीचं असतं. जर जरांगे पाटलांनी जर रात्री पहाटे जर कोणाला भेटलं असतं तर मराठा समाजाला न्याय भेटला नसता. स्वतःचं घर, स्वतःचा जिल्हा सोडून आपण कधीच कोणापुढे झुकू नये आणि कधीच कोणापुढे जाऊ नये. जर आपल्याला जनसामान्यासाठी आवाज उठवायचा असेल तर आपण आपल्या घरी राहून शासन आपल्या दारी आला पाहिजे, हीच भूमिका आपण ठाम निर्णय घेतला पाहिजे. बच्चूभाऊ, आपण सांगतात आपण अनेक प्रश्नांवर लढत होते, पण माझ्या बळीराजाचा प्रश्न तुम्ही अतिशय महत्वाचा होता, कारण बळीराजा हा जगाचा पोशिंदा आहे. बळीराजापेक्षा मोठा या जगात कोणीच नाही. आणि या माझ्या बळीराजाला जर फसवलं कोणी, तो नरेंद्र मोदी असेल, देवेंद्र फडणवीस असेल, अमित शहा असेल, एकनाथ शिंदे असेल, अजित पवार असेल, तो कोणी असो, राज्याचे मुख्यमंत्री, देशाचे प्रधानमंत्री कोणी असो, त्यांना माघात पडल्याशिवाय आम्ही बळीराजा शांत बसणार नाही. मी एक शेतकरी पुत्र म्हणून तुम्हाला एकच विनंती करतो, आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाच्या माध्यमातून या राज्य आणि केंद्र शासनाचा मी जाहीर निषेध करतो. कारण तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करा. तुमची अवकात नव्हती तर तुम्ही दिलेला शब्द का दिला? आम्ही तुम्हाला ज्या पद्धतीने मतं दिले त्या पद्धतीने तुम्ही तुम्ही खड्ड्यात जा, पण आमच्या मागण्या पूर्ण करा. हा ठाम निर्णय अभिलाल दादा देवरे आणि आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडिया तसेच सर्व माझ्या शेतकरी पुत्रांचा आहे. बच्चूभाऊ, तुम्हाला एकच सांगतो, काय गरज होती हो तुम्हाला राज्यमंत्रीमध्ये भेटण्याची? काय गरज होती तुम्हाला? अरे, ज्या ठिकाणी ज्या रणांगणावर आपण उभे राहतो ते रणांगण सोडून जो माणूस घरी पडून जातो, कुठंतरी पडून जातो, तर त्याला 100% कोणी ना कोणी नाव ठेवल्याशिवाय राहत नाही. आणि बच्चू भाऊ, तुम्ही चांगलं जरी काम करत असाल, पण चांगलं काम करत असताना देवेंद्र फडणवीस सारखा नालायक माणूस तुम्हाला माहिती नाही का? देवेंद्र फडणवीस सांगतात, बच्चू भाऊ एका फोनवरती माझ्यासोबत येतो, तो गुवाहाटीला जाऊ शकतो, आमचं सरकार आणू शकतो. म्हणजे याचा अर्थ काय होतो बच्चू भाऊ? याचा अर्थ एकच होतो की तुम्ही कुठंतरी शेतकरी राजाला फसवलं आणि देवेंद्र फडणवीसांनी तुम्हाला कुठेतरी चॉकलेट दिली का काय, असा प्रश्नचिन्ह निर्माण या जनतेमध्ये येत आहे. बच्चू भाऊ, तुम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही स्पष्ट स्वरूपात सांगा की या देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवाराच्या नांदी मी लागून शेतकऱ्यांना फसवणार नाही असं मीडियामध्ये बोला. जोपर्यंत मीडियामध्ये तुम्ही जाहीर करत नाही, माझा बळीराजाला न्याय देत नाही, तोपर्यंत तुमचा सुद्धा शेतकरी राजा हा अन्यायाविरुद्ध तुमच्या विरोधात सुद्धा लढल्याशिवाय शांत बसणार नाही.
पुढचा लढा सुद्धा अभिलाल दादा देवरे आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाच्या माध्यमातून माझ्या बळीराजाचा लढणार, सर्वसामान्य जनतेचा भविष्यासाठी लढणार, एवढंच मी जाहीर करतो. आणि तुम्हाला सुद्धा प्रश्न विचारत आहे की जर सत्य जी परिस्थिती असेल ती मान्य करा. आणि माझ्या प्रशिक्षणार्थ्यांना सुद्धा एकच विनंती आहे की घर बसून आपण बघण्यापेक्षा जे बरोबर असेल ते किंवा जे चुकीचं असेल त्याला तुम्ही कमेंट करण्याचा प्रयत्न करत राहा, कारण जोपर्यंत जनसामान्याचा आवाज या मीडियापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आपली ताकद आपल्याला दिसणार नाही. माझ्या शेतकरी बांधवांना मला एकच म्हणायचं आहे, लढा लढत असताना आपल्या भविष्यासाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी जर कोणीतरी लढत असेल तर अभिलाल दादा देवरे यांच्या पाठीमागे तुम्ही सुद्धा भक्कमपणे उभे राहिले पाहिजे. आमदार, खासदार, मंत्रीचा मुलगा नाही, मी जनसामान्याचा मुलगा आहे, शेतकरी शेतमजुराचा मुलगा आहे. आणि शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी, तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी एवढंच का मी करोना काळापासून आजपर्यंत 1,25,500हून अधिक लोकांचा आरोग्याचा विचार केला, त्यांना रक्तदान देऊन मोफत ये त्यांचा जीव वाचवलेला असेल आणि माझा जीव जर जात असेल तर तुम्ही सुद्धा माझ्या मागे भक्कमपणे उभे राहण्याचा प्रयत्न करा आणि या केंद्र आणि राज्य शासनाचा जाहीर निषेध करा. जोपर्यंत माझ्या बळीराजाला न्याय देत नाही, जोपर्यंत माझ्या शेतकऱ्याच्या मुलांना, प्रशिक्षणार्थ्यांना न्याय देत नाही आणि हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वच आम्ही भाई भाई, यांनी आमच्या धनगर समाजाला फसवलं, यांनी आदिवासी समाजाला फसवलं, यांनी ओबीसींना फसवलं, यांनी मराठ्यांना फसवलं, यांनी हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वच आम्ही भाई भाई यांनी जर सर्वांना फसवलं असेल तर या देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, अजित पवार, अमित शहा आणि यांच्या सर्व दलालांना येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या वेळेस यांची अवकात दाखल्याशिवाय शांत बसू नका. अरे, 150 वर्षे राज्य करणाऱ्या इंग्रजांना जरी आपण सडो की पडो करू शकलो तर हे कुठं आलंय? हे काय अमृत पिऊन आले का? माझ्या देशामध्ये संविधान आहे, माझ्या देशामध्ये स्वातंत्र्य आहे, आमच्या देशामध्ये श्रीमद भगवद्गीता सारखा मोठा ग्रंथ आहे आणि एवढं काही आपल्यासोबत असताना, आपल्यासोबत विचार असताना माझ्या प्रशिक्षणार्थ्यांना का नोकरी मिळू शकत नाही? माझ्या बळीराजाला का न्याय मिळू शकत नाही? माझ्या सर्वसामान्य जनतेला का न्याय मिळू शकत नाही? आणि हे एका माणसाला मॅनेज करून हे जर राज्य करण्याचा प्रयत्न करत असतील तर या देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज माझं आंदोलन वयाच्या 34व्या वर्षी 35 दिवस बलिदान पूर्ण झालं आणि पुढचं आंदोलन सुद्धा जसे तसे चालू राहील, जोपर्यंत माझ्या प्रशिक्षणार्थ्यांना, धनगर बांधवांना, ओबीसी बांधवांना, मराठा बांधवांना, आदिवासी बांधवांना सर्व धर्म समभाव तरुण पिढीला जोपर्यंत न्याय मिळत नाही आणि माझ्या बळीराजाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत अभिलाल दादा देवरे शांत बसणार नाही. येणारा काळ हा मागात जाईल. येणाऱ्या निवडणुकीच्या वेळेस यांना आपण सडो की पडो करू. आणि बच्चू भाऊ, तुम्हाला सुद्धा विनंती करतो, तुम्ही जाहीर करा तुम्ही फसवलं की नाही फसवलं. आणि जर फसवलं असेल तर ते पण स्पष्ट सांगा किंवा नाही फसवलं असेल ते सुद्धा स्पष्ट करा, एवढंच विनंती करतो. आणि या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. पुढचा लढा अखंड चालू राहील हे गवाही देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय मल्हार, जय भारत, जय संविधान, जय भीम, जय महाराष्ट्र.